आगळगाव पंचायत समिती गणात अजातशत्रू वालचंद मुंढेंचे वर्चस्व, भाजप उमेदवार सुरेखा मुंडे यांचे पारडे जड. आगळगाव पंचायत समिती गणात अजातशत्रू नेता म्हणून ओळख असलेले वालचंद मुंडे हे आज संपूर्ण गणात चर्चेचं केंद्र ठरत आहेत. उंबरगे गावातील सर्वसामान्य कुटुंबातून उभे राहिलेले हे नेतृत्व कोणत्याही गटबाजीपेक्षा जनतेशी थेट नातं जपणारे म्हणून ओळखले जाते. धनश्री उद्योग समूहाच्या माध्यमातून आगळगाव पंचायत समिती गणातील सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचलेले वालचंद मुंडे यांचा सामाजिक व व्यावसायिक संपर्क हा आज राजकारणातही निर्णायक ठरत असल्याचं चित्र आहे. याचबरोबर कुटुंबाची अडत व्यवसायातील तिसरी पिढी सक्रिय असून अरुण मुंडे व राहुल मुंडे यांचा मजबूत जनसंपर्क संपूर्ण गणात प्रभाव टाकताना दिसून येतोय. या व्यापक जनसंपर्काचा थेट फायदा भाजपच्या अधिकृत उमेदवार सुरेखा वालचंद मुंडे यांना होणार असल्याचं मतदारसंघांमधून खुलेपणानं बोललं जात आहे. गावोगावी होत असलेला प्रतिसाद, कार्यकर्त्यांचा वाढता उत्साह आणि मतदारांमधील सकारात्मक वातावरण पाहता भाजपच्या सुरेखा मुंडे यांच्या उमेदवारीचे पारडे सध्या स्पष्टपणे जड होऊ लागल्याची चर्चा धरत आहे. एकंदरीत अजातशत्रू नेतृत्वाची भक्कम साथ आणि तिसऱ्या पिढीचा जनसंपर्क यामुळं आगळगाव पंचायत समिती गणात मुंडे कुटुंबाचं वर्चस्व पुन्हा एकदा निर्णायक ठरण्याची शक्यता बळावत आहे.